नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. पालकमंत्र्यांच्या हस्ते Kolhapur आतील अत्याधुनिक स्पोर्ट्स सायन्स सेंटरचं लोकार्पण. खेळाडूंना जागतिक पातळीवर चमकण्याची संधी, नामदार प्रकाश आबिटकर यांचा विश्वास. सायबर भामट्यांकडून आणखी एक गंडा. अतिरेकी संघटनांशी संबंध असल्याचं सांगत Kolhapur आतील डॉक्टर शितोळे कुटुंबियांची 42,91,000 रुपयांची फसवणूक. ढगाळ हवामानासह पावसाच्या हलक्या आणि मध्यम सरी. राधानगरी धरणाचे 2 दरवाजे खुले. पंचगंगेची पाणी पातळी 22.5 फुटांवर. जिल्ह्यातील 24 बंधारे पाण्याखाली. 3 कोटी रुपये खर्च करूनही गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप. ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची रविकिरण इंगवले यांची मागणी. आमदार राजेश क्षीरसागर यांच्यावरही टीकास्त्र. आणि श्री गणेशाच्या पूजेमध्ये जास्वंदी फुलाला मानाचं स्थान. आरोग्यासाठी सुद्धा जास्वंद फूल उपयुक्त.